महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ खैरी निमगाव येथे रास्ता रोको करण्यात आला शहा पांचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथे सुरू असलेल्या एकशे सत्याहत्तरव्या गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रवचनात महंत रामगिरी महाराज यांनी बांगलादेश येथील परिस्थितीचे वर्णन करताना मांडलेल्या बाबी या धर्मग्रंथात नमूद असून रामगिरी महाराजांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचे सुरू असलेले षडयंत्र तातडीने थांबवण्यात यावे या मागणीसाठी आज शनिवारी सकाळी श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावरील खैरी निमगाव येथील ओढ्याजवळ रोको आंदोलन करण्यात आले बांगलादेश येथील परिस्थितीचे वर्णन करताना महंत रामगिरी महाराज यांनी मांडलेल्या सर्व बाबी या धर्मग्रंथात नमूद आहेत मात्र महाराजांना त्रास षडयंत्र तातडीने थांबवण्यात यावे महाराजांना संरक्षण मिळावे तसेच समाजात तेढ वाढेल असे कृत्य करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले तत्पूर्वी ग्रामदैवत वाघाई देवीजवळ सर्व हिंदू बांधवांची बैठक झाली त्यानंतर श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावरील खैरी निमगाव येथील ओढ्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी निवेदन स्वीकारून तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले राष्ट्र सह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी साईनाथ बनकर खैरी निमगाव निमगाव खैरी मध्ये धंदा करून देणार नाही आणि त्याच्यासाठी माझ्यावरती एक काय एक हजार गुन्हे जरी दाखल झाले तरी निलेश बर्दिशी हे मी पोलीस प्रशासना समोर सांगतो साहेब एक नाही दहा गुन्हे दाखल प्रश्न आवाज टाकला अशी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने विनंती जर पोलीस प्रशासनाने कारवाई कर नाही केली तर आम्हाला कायदा हात घ्यावा लागेल लावतील त्यांना गावात एंट्री नाही